सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तो अवघाचे सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरीसी. आपल्याला संत महात्म्याने काय शिकवलं बघा. आपल्याला काय म्हणलं संत महात्मे, तुम्हाला सुखाची तळमळ आहे ना, सुखाकरता तळमळत करत असता तर एक काम करा, काय, पंढरीसी जाय एक वेळ. एकदा तुम्ही पंढरपूरला जाऊन बघा, तुम्हाला सुख होतं की नाही बघा. पंढरपूरला गेल्यावर काय होतं, <clears throat> पंढरपूरला जाणं त्याच्यानं सुख मिळणं म्हणजे काय, आपण देवाकडं गेलं की आपल्याला सुख होतं. माझा मुद्दा कसा होता, आपण देवाकडं गेलं तरी सुख आहे. <clears throat> आपण देवाकडे जाणं म्हणजे पंढरपूरला जाणं म्हणजे देवाकडे जाणं आहे. देवाकडे गेल्यावर जसं सुख आहे तसं देव आपल्या घरी आला <clears throat> तरी आपल्याला सुख होतं. गोकुळातल्या लोकांना सुख कशामुळे झालं, बाळकृष्ण नंदा घरी, गोकुळातल्या नंदाच्या घरी बाळकृष्ण आला म्हणून त्यांना जो आनंद झाला तो आनंद सांगता येत नाही, त्याला अंतपार नाही. महाराज पहिल्या चरणातून
गोकुळीच्या सुख, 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 अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
गोकुळीच्या सुखा
अंत पार नाही
लेखा, अंत पार नाही लेखा,
अंत पार नाही
लेखा.
गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. तुकाराम महाराज सांगतात, बाळकृष्ण रूपामध्ये गोकुळामध्ये भगवान आले आणि देव घरी आला. आपण देवाकडे गेलो किंवा देव घरी आला तरी आपल्याला सुख आहे. त्या पद्धतीनं महाराज म्हणायला लागले, गोकुळामध्ये लोकांना सुख झालं, देव आला गोकुळामध्ये आणि त्याच्यामुळे गोकुळवासी लोकांना आनंद झाला. गोकुळीच्या सुखा, त्या गोकुळवासी लोकांच्या सुखाला अंत पार नाही लेखा. त्या गोकुळातल्या सुखाला अंत नाही, पार नाही, लेखा नाही. अंत नाही म्हणजे खोली कळत नाही, पार नाही म्हणजे पहिलं तीर कळत नाही, आणि लेखा नाही म्हणजे लिहून दाखवता येत नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, सगळ्या पृथ्वीचा कागद केला, कल्पतरूच्या फांदीची लेखणी केली, पर्वताची शाई, पर्वता एवढी काजळी आणली, समुद्राच्या पाण्यामध्ये कालवली, त्याची शाई केली आणि सरस्वती माता सगळा काळ लिहायला बसली पृथ्वीच्या कागदावर. कल्पतरूच्या लेखणीनं, पर्वता एवढ्या काजळीनं, समुद्राच्या पाण्यामध्ये ती काजळी कालवून तयार केलेल्या शाईनं लिहायला सरस्वती बसली आणि अखंड लिहायला लागली आणि पृथ्वीचा कागद भरून गेला. तरी गोकुळातलं सुख सांगून संपत नाही. विठ्ठल विठ्ठल. कारण त्या गोकुळामध्ये ब्रह्मानंद प्रगट झालेला होता. गोकुळी आनंद प्रगटले सुख,
गोकुळी आनंद प्रगटले सुख,
गोकुळी आनंद प्रगटले सुख,
गोकुळी आनंद प्रगटले सुख,
निर्भर हे लोक घरोघरी,
निर्भर हे लोक घरोघरी, निर्भर हे लोक घरोघरी. गोकुळी आनंद प्रगटले सुख, गोकुळी आनंद प्रगटले सुख, गोकुळी आनंद निर्भर हे लोक, गोकुळी आनंद प्रगटले सुख, निर्भर हे लोक घरोघरी, निर्भर हे लोक घरोघरी, निर्भर हे लोक घरोघरी.
सुख, गोकुळी आनंद प्रगटले सुख, निर्भर हे लोक घरोघरी. गोकुळा.